आपल्या दिवसाची सुरुवात उत्तम होणं खूप जास्त गरजेचं आहे. सकाळ तुमची कशी होते, तुमच्या दिवसाची सुरुवात कशी होते, त्यावरती तुमचा पूर्ण दिवस कसा असणार आहे हे ठरतं. सकाळी उठल्यानंतर दिवसाची सुरुवात उत्तम होण्यासाठी, मन प्रसन्न राहण्यासाठी, मन उत्साही होण्यासाठी काही सवयी मी पाळते आणि त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका. जर तुम्हाला स्वीकार माइंड केअर क्लब या आपल्या व्हॉट्सअप समूहामध्ये सामील व्हायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मी ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. सकाळी उठल्यानंतरचे पहिले जे 2 तास आहेत ते आपण खूप सजगपणे घालवले पाहिजेत असं मला वाटतं. बघा, सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी आपल्याला नव्या दिवसाचं स्वागत करायचं आहे. आपण ना जाणीवपूर्वक नव्या दिवसाचं स्वागत करण्यासाठी वेळ देतो का? आपण उठतो आणि कामाला लागतो. असं न करता सकाळी उठल्यानंतर बेडवरती बसायचं, आपल्या बिछाण्यामध्ये एक 2 मिनिट बसायचं आणि आजचा हा दिवस आपल्याला मिळालेला आहे, आपल्या जीवनामध्ये एका नव्या दिवसाची सुरुवात आपण करू शकतोय याबद्दल पहिला कृतज्ञता मानायची. त्यानंतर खिडकीतून तुम्ही आकाशाकडे बघू शकता आणि या ब्रह्मांडाला धन्यवाद मानायचे आहेत. जर तुम्हाला अंगण असेल तर तुम्ही अंगणात जाऊन परमेश्वराचे किंवा ब्रह्मांडाचे वरती आकाशाकडे बघून मोठा दीर्घ श्वास घेऊन ब्रह्मांडाचे किंवा परमेश्वराचे आभार मानू शकता. किंवा मग तुमच्या बाल्कनीमधून, खिडकीमधून वरती बघायचं, हात पसरायचे आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जे काही आज माझ्याकडे आहे त्याबद्दल मी खूप कृतज्ञ आहे. हे केल्यानंतर एक वेगळी ऊर्जा आपल्यामध्ये आलेली आपल्याला जाणवते. त्यानंतर थोडंसं फ्रेश व्हायचं, आपला बिछाना आवरायचा आणि स्वतः सोबत बसायचं. एक 20 ते 25 मिनिटे स्वतःसोबत शांत बसायचं. मग इथे तुम्ही ध्यान करू शकता, तुम्ही दीर्घ श्वसन करू शकता, एखादं छान ध्यानाचं म्युझिक लावून ठेवा आणि ते ऐकत तुम्ही ध्यान करू शकता किंवा काहीच न लावता फक्त शांतपणे एक 10 मिनिटांचं ध्यान तुम्ही करू शकता. हे तुम्हाला हळूहळू हळू वाढवायचं आहे. किंवा अगदीच सुरुवात असेल तर मग तुम्ही 5 वेळेला दीर्घ श्वसन, 5 वेळेला ओंकार, 5 वेळेला भ्रमरी, 5 वेळेला अनुलोम विलोम दोन्ही नाकपुडींनी आणि एक 5 मिनिट कपालभाती असं प्राणायाम करू शकता. त्यानंतर मग शांत एका ठिकाणी बसून पाणी प्यायचं आहे. आपण किती घाईघाईमध्ये पाणी पितो. दिवसभरामध्ये आपण सगळ्या गोष्टी खूप घाईत करतो, पण सकाळचं एक ग्लास जे पाणी आहे ते शांत बसून प्रत्येक घोटाची अनुभूती घेत स्वतःबद्दल, स्वतःच्या स्वप्नांबद्दल छान विचार करत हे पाणी प्यायचं आहे.
एक ग्लास पाणी प्यायला मी सकाळची 10 मिनिटं देते. मला माझ्यासोबत बसून, शांत बसून हळूहळू पाणी प्यायला आवडतं आणि त्यातून मला ऊर्जा मिळते. जे कोणी हे करत असणार आहे त्यांच्या लक्षात येईल की ह्यामुळे खरंच आपल्याला किती फरक जाणवतो आपल्या मनस्थितीमध्ये. आणि जर तुम्ही करत नसाल तर कदाचित तुम्हाला अरे एवढ्याशा गोष्टीने काय होणार आहे असं वाटू शकतं, पण एकदा तुम्ही करून बघा. एक 15 दिवस तुम्ही सकाळचं हे रुटीन मी सांगते आता जसं फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्यामध्ये काहीतरी बदल झालेला जाणवेल. आणि मग त्यानंतर आपण फ्रेश वगैरे होऊन अंघोळ वगैरे करून आज दिवसभरामध्ये काय करायचं आहे याची यादी काढायची आहे. जर तुम्हाला रात्री यादी लिहून ठेवायची सवय असेल तर सकाळी उठल्यानंतर एकदा ती यादी वाचायची. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये फळा असेल तर फळ्यावरती लिहू शकता किंवा पाटी पेन्सिल घेऊन त्याच्यावरती लिहू शकता आणि पाटी सतत तुमच्या डोळ्यासमोर राहील अशा ठिकाणी ठेवू शकता किंवा वही पेन घेऊन वहीमध्ये लिहू शकता की आज दिवसभरामध्ये मला कोणती कामं करायची आहेत. आणि मग एकदा का आपल्याला हे क्लिअर झालं की आज दिवसभरामध्ये मला हे हे करायचं आहे तर मग डिस्ट्रॅक्शन्स कमी येतील किंवा आपल्याला हे क्लिअर असेल दिवसाच्या सुरुवातीला की आज दिवसभरामध्ये माझे हे टार्गेट्स आहेत आणि ते मी पूर्ण करणार आहे. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला आज काय करायचं आहे हे माहितीच नसतं. जर तुम्ही वर्किंग असाल तर 100% तुमच्या कामांची यादी तुम्हाला माहिती असेल आणि जर तुम्ही लिहत असाल तर तुम्हाला जास्त क्लिअरिटी येईल, तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येईल आणि तुम्ही व्यवस्थित एकामागे एक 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 कामं पूर्ण कराल, बरोबर. पण जर तुम्ही सगळं डोक्यातच ठेवलंय तर बघा तुमची कामं करताना एका हे झालं की मला ते करायचंय, ते झालं की मला हे करायचंय, हे असे विचार सतत तुमच्या डोक्यात चालू राहतील. आणि जर तुम्ही वर्किंग नसाल तर मग आपण काहीही करतो. म्हणजे आपलं मला असं वाटतं की जर आपण वर्किंग जरी नसलो, आपण गृहिणी जरी असलो तरी देखील आपल्या दिवसभराचं प्लॅनिंग आपल्याकडे पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या घरातली कामं लिहू शकता, तुम्हाला जर बाजारातून काही आणायचं असेल तर तुम्ही ते लिहू शकता, किंवा मग तुमचा एखादा छंद आहे तो छंद जोपासण्यासाठी मला दुपारचा वेळ आज द्यायचा आहे बाबा, आज काय मला संध्याकाळचा वेळ द्यावासा वाटतोय, किंवा आज मला व्यायाम करायचा आहे मग त्याच्यासाठी मी सकाळचा वेळ देऊ आत्ता लगेच किंवा संध्याकाळचा वेळ देऊ, आज माझं रुटीन कसं असणार आहे, आज मी वाचन कधी करू, आज मी ग्रॅटिट्यूड कधी लिहू, कृतज्ञता कधी लिहू, किंवा आज मी माझी डायरी कधी लिहू. बऱ्याच व्हिडिओजमधून मी तुम्हाला सांगत असते की आपण रोज रोजनिशी ही लिहिलीच पाहिजे, आपल्या भावना वहीमध्ये लिहून काढल्याच पाहिजेत, त्यामुळे आपण हलके होणार आहोत. बऱ्याचदा खूप त्रास होतो, अस्वस्थ वाटतं, नैराश्य वाटतं, त्यावेळेला लिखाण हा एकमेव उपाय त्यावरचा आहे.
जे काही मनामध्ये चाललंय ते लिहून काढणे. त्यामुळे ही जी आपली रोजची रेग्युलर कामं आहेत ना, ही आपण कधी केली पाहिजेत, आज माझ्या दिवसभराचं प्लॅनिंग काय असणार आहे, आज कोणी पाहुणे येणार आहेत का, आज मला बाहेर जायचं आहे का, त्यानुसार माझी जर वाचनाची सवय मला असेल आणि असायलाच पाहिजे तर मग वाचन मी आज दुपारी करू शकते का संध्याकाळी करू शकते का रात्री करू शकते, या सगळ्या गोष्टींचं नियोजन तुमचं सकाळी व्हायलाच पाहिजे. उगाचच उठायचं आणि कामं करायची आहेत म्हणून जे समोर येतंय ते करायचं आणि मग धड एकही काम आपलं व्यवस्थित होत नाही. आता जरा समोर हे दिसलं की आपण ते आवरायला जातो, ते दिसलं की आपण ते आवरायला जातो, धड तेही काम होत नाही आणि धड हेही काम होत नाही आणि स्वतःकडे तर अजिबातच लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. त्यामुळे सकाळचा जो वेळ आहे तो तुमची कामांची यादी बनवण्यासाठी तुम्ही दिला पाहिजे. त्यानंतर मग एखादा छान पॉडकास्ट मी ऐकते, एखादा व्हिडिओ बघते, मोटिवेशनल एखादा व्हिडिओ बघते किंवा एखादी सिरीज जर मी बघत असेल तर मग ते थोडा वेळ बघते आणि मग माझ्या कामांना मी सुरुवात करते. हा जो सकाळचा 1-1.5 तासाचा वेळ आहे तो मला खूप ऊर्जा देऊन जातो आणि हे माझ्या मनासारखं मी सकाळी उठल्यानंतर जगले नाही किंवा माझ्या या ज्या गोष्टी आहेत, ही जी माझी दिनचर्या आहे ही सकाळी उठल्यानंतर मी केली नाही, या गोष्टी जर मी केल्या नाहीत तर मला त्याचा दिवसभर खूप त्रास होतो. मी अजिबातच शांत राहू शकत नाही. सतत माझ्या मनामध्ये विचारांचं चक्र चालू राहतं. पण हेच जर मी सकाळी सगळं केलं तर मला दिवसभर शांत वाटतं. आणखीन एक गोष्ट मी आवर्जून करते ती म्हणजे पुस्तकं चाळणे. कादंबरी, कथा याच्या व्यतिरिक्त अशी पुस्तकं वाचायला मला आवडतात सकाळी की ज्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं. मग काही ग्रुप्सवरच्या कविता वाचणे असेल, लेख वाचणे असेल आणि पुस्तकं चाळणे असेल, या गोष्टीमुळे दिवसभर मला काम करण्यासाठी जास्त प्रोत्साहन मिळतं. बऱ्याचदा आपल्याला ना आदल्या दिवशी त्रास झालेला असतो, खूप प्रश्न पडलेले असतात, पण त्याची उत्तरं आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी हे वाचन करताना आपोआप सापडतात आणि प्रोत्साहन आपल्याला मिळतं की आपल्याला काय करायचं आहे त्याच्याबद्दलची स्पष्टता जाणवते. आपलं रोजचं काम करण्यासाठी, मग ते काम कोणतंही असू देत, घरातलं असू देत किंवा तुमचं ध्येय एखादं पूर्ण करण्यासाठीचं काम असू देत, ते करण्यासाठी प्रोत्साहनाची खूप जास्त गरज असते. आणि म्हणून आपण रोज न चुकता सकाळी वाचन किंवा मोटिवेशनल पॉडकास्ट ऐकले पाहिजेत, वाचन केलं पाहिजे, पुस्तकं किमान चाळली पाहिजेत. सुविचारांची बरीचशी पुस्तकं असतात, बरीचशी वेगवेगळी पुस्तकं असतात की ज्याच्यामध्ये आपण कोणतंही एक पान काढलं की आपण ते मधूनच वाचू शकतो. म्हणजे कथा कादंबरीमध्ये काय होतं की आपल्याला ते सलग वाचायचं असतं, पण काही पुस्तकांमध्ये ना प्रकरणं असतात, सेल्फ हेल्प बुक्स आपण वाचू शकतो. कथा कादंबरी वाचल्यानंतर आपला शब्दसंग्रह वाढणार आहे, कल्पनाशक्ती आपली छान होणार आहे, बऱ्याच नवीन गोष्टी तर आपल्याला वाचायला मिळणारच आहेत.
पण सकाळी सकाळी जर तुम्ही मोटिवेशनल पुस्तकं वाचली, स्पिरिच्युअल बुक्स वाचले, त्यातून आपल्याला मार्ग मिळत जाणार आहेत, समाधान आपल्यातलं वाढणार आहे. बऱ्याच गोष्टी मिळवत असताना समाधानी असणं सुद्धा गरजेचं आहे. समाधानी राहून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळवायच्या आहेत, त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. ते प्रयत्न करताना समाधान खूप जास्त गरजेचं आहे. हा, नुसताच आपण समाधानी राहिलो तर आपण काहीच करू शकणार नाहीये, पण आपण जे प्रयत्न करतोय ते प्रयत्न करत असताना समाधान प्रत्येक गोष्टीमध्ये मानणं खूप जास्त गरजेचं आहे. हो, बऱ्याचदा त्रास होतो, दिवसाची सुरुवात कशी होते आणि शेवट कसा होतो आपल्याला कळतच नाही. पण सकाळी दिवसाची सुरुवात करत असताना जर 1.5 ते 2 तास तुम्ही स्वतःला दिले तर नक्कीच तुम्हाला स्वतःमध्ये वेगवेगळे आणि सकारात्मक बदल होताना पाहू शकणार आहेत. तुम्ही जर 1.5-2 तास सकाळी देऊ शकत नसलात तर किमान 15 मिनिटांचा वेळ स्वतःला द्या आणि प्राणायाम करा किंवा ध्यान, शांत बसून फक्त श्वासांवरती लक्ष केंद्रित करा आणि त्यानंतर कृतज्ञता लिहा किंवा तुमच्या मनात ज्या काही भावना आहेत त्या लिहा आणि एक 5 मिनिटांसाठी वाचन करा. 5 पानं वाचण्यासाठी साधारण 5 ते 7 मिनिटांचा वेळ लागतो. ही 15-20 मिनिटं जर तुम्ही स्वतःला दिलीत रोज सकाळी तरी देखील तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये चांगले बदल होताना दिसतील. जर आपल्याला छान उत्साही आयुष्य जगायचं असेल, इतरांकडे बघून जर आपण आपल्या आयुष्याची तुलना त्यांच्यासोबत करत आहोत, त्यांच्यासारखं आपल्याला व्हावंसं वाटत असेल तर नक्कीच आपण स्वतःला ओळखण्यामध्ये कुठेतरी कमी पडतोय. आपण काय करू शकतो हे आपल्याला माहितीच नाहीये आणि म्हणून सकाळच्या या ज्या सवयी आहेत या तुम्हाला तुमच्या आणखी जवळ घेऊन जातील आणि तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता यायला लागेल. विचारांमध्ये एकदा का स्पष्टता यायला लागली की आपल्याला नेमकं काय करायचं आहे ते समजतं आणि आपण त्या मार्गाने चालायला लागतो. आपण आपल्या जीवनामध्ये आनंद शोधायला लागतो. आपल्याला आपल्यातलं मी पण जेव्हा सापडतं, आपल्यातलं वेगळेपण जेव्हा आपल्याला सापडतं, त्यावेळेला आपल्याला इतरांकडे बघून त्यांचं कौतुक वाटतं. त्यांच्याबरोबर आपण आपल्या आयुष्याची तुलना करत नाही, कारण आपल्यातलं वेगळेपण देखील आपल्याला सापडलेलं असतं. असंच उठलो आणि मला काय आवडतंय बाबा असा विचार केला तर या गोष्टी आपल्याला सहजासहजी सापडत नाहीत. त्यासाठी mindfulness ची प्रॅक्टिस करावी लागते. आणि mindfulness म्हणजे काय, तर याच सगळ्या गोष्टी, याच सगळ्या सवयी आपण जास्तीत जास्त सकारात्मक, आपण जास्तीत जास्त वर्तमानात राहण्याचा प्रयत्न करत स्वतःला प्रोत्साहन देत असतो या सगळ्या सवयींमधून. आणि म्हणूनच रोजच्या रोज येणाऱ्या दिवसाचं प्लॅनिंग करणे, येणाऱ्या दिवसाचं छान सजगपणे स्वागत करणे, आपल्या कामांची यादी बनवणे, ध्यान करणे, प्राणायाम करणे, योगा किंवा मग वॉकिंग, व्यायामाचा कोणताही प्रकार, हे सगळं जर तुम्ही सकाळी तुमच्या दिनचर्येमध्ये आणलं तर नक्कीच तुम्ही स्वतःसोबत आनंदी राहणार आहात. आपल्यातली जी एकटेपणाची भावना आहे ना, ती कमी होणार आहे. आणि म्हणूनच जर आपल्याला एकांताची अनुभूती घ्यायची असेल तर 100% आपण स्वतःसोबत राहणं खूप जास्त गरजेचं आहे. अशा पद्धतीने दिवसाची सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ नुसता ऐकून सोडून देऊ नका, तर आज ज्या काही गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या करायला सुरुवात करा. यात थोडेफार बदल करून या सगळ्या सवयी तुम्ही संध्याकाळी सुद्धा शिफ्ट करू शकता. सकाळी एक 10 मिनिटं वेळ स्वतःला द्यायचा, पण बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही संध्याकाळी करू शकता. की दिवसभरामध्ये कोणी मदत केली आहे तर त्याबद्दल ग्रॅटिट्यूड लिहिणे, आजच्या दिवसाचे आभार देणे, संध्याकाळी व्यायाम करणे, संध्याकाळी उद्याच्या दिवसाची यादी बनवणे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता जर तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर. फक्त हे सगळं करण्याची इच्छा पाहिजे. त्यामुळे हे सगळं करायला सुरुवात करा. जर तुम्हाला स्वतःला बदलताना बघायचं असेल तर या सवयी नक्कीच तुम्हाला मदत करतील. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नव्या विषयासोबत, नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.